बघा मित्रांनो क्वालिटी बैलांची, प्युअर गावरान खिल्लार पेळा, ओरिजिनल गावरान खिल्लार पेळा मित्रांनो. बैल फुल करंट, चालू गाडीचा माल आहे, बघू शकता तुम्ही. अशी संपूर्ण दावण आहे, ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. बघा बैलांवरती ताकद बघा तुम्ही. बघा मित्रांनो क्वालिटी वासरांची. नमस्कार शेठ, नमस्कार. घ्या इकडे घ्या. क्या बात आहे मित्रांनो, क्वालिटी बघा, एकदम गावरान खिल्लार पेळा आहे, एक नंबर. हातापायामध्ये बघा तुम्ही, शिंगडी बघा, छोटी शिंगडी, चेहरा पट्टी बघा, एक नंबर जोड आहे, सेम टू सेम मॅच.
एकदम असंच बच्चे दहा दहा महिन्याचे फक्त.
दहा दहा महिन्याचे का?
हो.
फिरायला नको तू, फिरायला नको, येऊ द्या. चालतं बाबा बाजूला. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नेहमीच चाळीसगाव बैल बाजार बघत असतात आणि चाळीसगाव बैल बाजारामध्ये जो माल येतो असतो तो माल कधी येतो हे देखील मित्रांनो तुम्हाला कळणं गरजेचं आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना बाजाराव्यतिरिक्त देखील बैल खरेदी करायला आवड असते, कारण की जो माल फ्रेश माल बाजारातनं येत असतो, दुसऱ्या बाजारातनं खरेदी करून तो आपल्या बाजारामध्ये येत असतो, ती देखील खरेदी करायची खूप आवड असते. त्याकरता मित्रांनो आज ज्या दावणीवरती उभा आहे ही दावण तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या व्यापारी म्हणजे अन्वर शेठ यांच्या दावणीवरती मी आलेलो आहे. मित्रांनो यांच्या दावणीवरती तुम्हाला आज खिल्लार संपूर्ण जे जुपणीचे बैल आहे यांची दावण, याच्या व्यतिरिक्त आदत वासर आहेत, दोन दात वासर आहेत, चार दात वासर आहेत, करदात आणि पूर्ण दातामध्ये देखील तुम्हाला बैल वगैरे बघायला भेटणार आहे. मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी, त्याचबरोबर वासराची देखील असणार आहे. तर संपूर्ण दावण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर मित्र ते व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता ना आपण थोडं शहबाज भाऊ यांच्यासोबत बोलून घेऊ, किमती वगैरे काय असणार आहे, कामाची गॅरंटी वगैरे काय असणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. शहबाज भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
आज सोळा जुलै आहे, आज तुमची गाडी रात्री आलेली पंधरा जुलै.
रात्री गाडी आली काल.
हो,
अं, संपूर्ण आदत बी आपल्याजवळ आणि बैल बी दोन दात चार दात जसे लागले तशी टोटल गाडी.
अच्छा,
आज आपल्या दावणीला टोटल पासष्ट ते अडुसष्ट बैल आहे.
ओके, क्या बात आहे,
आदत दोन दात बैल सगळ्या क्वालिटीचा माल आहे.
सगळ्या क्वालिटीचा.
कोणताही शेतकरी नाराज नाही आज.
ओके, प्रत्येक क्वालिटीचा माल आहे.
प्रत्येक क्वालिटीचा माल आहे आपल्याला. हो.
तर चला दावणीमधली जी एक एक नंबरची जोड मला दिसते, ह्या जोडबद्दल आपण जाणून घेऊ. जोड दाताला किती?
ही जोड उतरलेच खेपी उतरली दादा. ही उतरली जशी तशी इकली, बादरपूरवाल्यांना दिली ही जोड. सात दात वासर होते.
अच्छा, सहा सात दात वासरे.
एक लाख पाच हजार रुपये व्यवहार झाला यांचा.
क्या बात आहे, उतरला उतरच दिले गेलेले.
हो, उतरल्या उतरल्या यांचा व्यवहार झाला एक लाख पाच हजार रुपयाला.
सहा सात दाती आहेत. वासर बघा तुम्ही, शिंगडी बघा, एक नंबर म्हणजे हिची शिंगडी बघा, मस्त क्वालिटी आहे. आत्ता गाडीचा माल आहे, चालू आलेला आहे बाजारातनं, धुयेल नाही चोयेल नाही काही नाही.
चालू माल आहे, काही आता धुईल नाही, चोईल नाही, सजावट नाही, काही नाही, काही नाही. चालूच उतरलेला माल आहे, रात्री उतरला.
हो, पावसामध्ये भिजले थोडं,
आता पाऊस चालू होता त्याच्यामुळे थोडे पावसामुळं भिजून बी गेले आणि पाकेवर बी नाही बैल, चारा वगैरे थोडं कमी झाला पावसामुळं.
चारा वगैरे काही खायला नाही. ओके, आता हा सिंगल जोडी, पण ही जोडी.
हो, ही जोड आहे. हा, या जोडीचे आपण सांगायला एक लाख दहा हजार रुपये सांगतोय.
ओके,
व्यवहार यांचा पंच्याण्णव हजार रुपयाला फायनल होईल.
फायनल पंच्याण्णवला.
हो, दाताला दोघं करदाते आणि एकदम गरीब गॅरंटीचे बैल, एक शिक्का एक सारखे.
हो, क्या बात आहे.
हो,
मित्रांनो शिंगडी बघा, दोघांची सारखी शिंगडी आहे. चेहरापट्टी बघा, अंगावरती बैल बघा हा आणि अंगावरती बैल बघा हा, सारखा शिक्का आहे.
एकदम सारखी आहे.
अजून तुमच्या नजरेत बसणार जेव्हा तुम्ही आपल्या चॅ चॅनलवरती व्हिडिओमध्ये जो बाजाराचे व्हिडिओ बघता त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे सजावट असते जास्त प्रमाणामध्ये. आता पावसामुळे बैल भिजले त्याच्यामुळे लक्ष देणार नाही, पण जे मी समोर पाहतोय ती क्वालिटी एक नंबर बघायला भेटते.
हे सजावट आणि प्रवासामुळे आलेले बैल तुमच्या नजरेत आता व्हिडिओत भरणार नाही, पण एक चालू खेपचे उतरलेले खेपचे व्हिडिओची मागणी होती, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ टाकलाय आजचा.
बरोबर बरोबर बरोबर,
पण हे आज पाकेवर नाही, रात्री उतरले बैल.
हां
रात्रीचा पाऊस बी चालू आहे, सकाळी बी पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आज बैल व्यवस्थित पाखेवर नाही आहे.
बरोबर,
त्याच्यानंतर बैल उभेच रात्रीभरचे बसेल बैल नाहीये.
उभ्याची, क्या बात आहे.
हो,
आता हा दिसतोय गावरान खिल्लार.
दोघं गावरान पेढा जोड आहे, दोघं सहा सहा जाते.
अच्छा, दोघी सहाच आहे.
हा, एकदम एक सारखा एक शिक्का.
क्या बात आहे. ही पण जोड लावली एक नंबर.
गावरान जोड एकदम पेढा आहे, गावरान पेढा.
हां बरोबर, गावरान पेढा आहे,
आणि पुरे गावरान अशी बी नाही, खिलार गावरान आहे, गावरान खिलार म्हणता यांना.
खिल्लार गावरान आहे. बरोबर. अं, शेट यांची काय किंमत करता हो?
यांचे नव्वद हजार रुपये फायनल.
यांची नव्वद करता.
हो, फायनल.
हां मित्रांनो, याची फायनल फायनल नव्वद असणार आहे. तरी आता ही किमती शहबाज यांनी सांगितलं आहे, तुम्ही अन्वर शेठ जवळ या, तिथं व्यवहारात नोट वापिस नाही.
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल.
बरोबर नाही,
आपली बोल आहे ना, बोल आपण बोललेला शब्द परत जाणार नाही. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल.
बरोबर बरोबर
हो, बोललोय आपण, व्यवहारामध्ये कमी होईल. हजार, दोन हजार, पाच हजार रुपयाचा आपण शेतकऱ्याचा मान ठेवतो, प्रत्येक व्यवहारामध्ये करतो.
बरोबर बरोबर. ओके मित्रांनो, अजून तुम्ही चॅनलचं नाव सांगा, आपल्या चॅनलचं शंभर टक्के कमी होईल, काय हरकत नाही.
हो हो.
आता ही इकडे जोड दिसते, क्या बात, ही बी सहाच आहे.
हे बी दोघं सहा सात दात, दोघं सहा सात दात बैल आहे.
हो,
आणि यांची बी गाड्या वकराची एकदम गॅरंटी आहे.
आंडू आहे का हो?
आंडुले दोघं, तिकडचा का खशी आहे, इकडचा आंडुले.
क्या बात आहे. तो तिक हां तिकडचा कसी केला हा आंडू दिसतोय.
हो
हां, मगाशी एक दोन दिसला वाटतं मला आंडू.
हो.
ओके, तर मित्रांनो बघा, सहा दातच गोरा आहे.
या जोडीचे एक लाख दहा हजार रुपये आपण सांगतोय, ती सांगायची किंमत आहे.
एक लाख दहा सांगता.
ही बी एक लाख पाच ला होईल आणि गिरेक समोर आल्यावर अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
हो बरोबर बरोबर,
हो, कारण की आपण किंमत सांगितली तेवढी किंमत मध्ये कोणी घेऊन जात नाही.
घेत नाही,
थोडी व्यवहार समोर आल्यावर व्यवहारच होतो.
व्यवहारच होतो.
हो, ही किंमत सांगितली म्हणजे फिक्स किंमत नाहीये.
बरोबर, नाही आहे,
हजार, दोन हजार, पाच हजारचा आपण शंभर टक्के मान ठेवू शेतकऱ्याचा.
मान ठेवतो. आता ही जोड दिसते, सगळे बैल अंगावरती एक नंबर आहे.
हे बी करतात ते. एकच नंबर माल आहे हप्त्याला, या हप्त्याला एक एक नगीन आहे.
हां, खांदे युशी पडलेले नाही बैलांचे खांदे वगैरे मित्रांनो तुम्ही बघू शकता, खांदे बघा एक नंबर. क्या बात आहे. तब तब्येतीला अंगावर करतात तू क्या, क्या बात आहे.
दोघं करतात बैल आहे दोघं बी. हो, या बैलांचे आपण सांगतो एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच, कमी जास्त होऊन जाईल.
यांची बी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पंच्याण्णवला देऊन दे बैल.
दाताला करतात का?
हो, करतात.
क्या बात आहे. हा पण इकडचा आंडू दिसतोय बरं.
हा, आंडुले
क्या बात, ही जोड काय ये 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 हां ये म्हणलो चार चार दात.
दोघं कशी ते हे आंडुले, हे दोघं चार चार दात वासरे. हे मागच्या हप्त्याला आपण दिले का नव्वे आठ नव्याण्णव हजार रुपयाला दिले असे वासरं.
हां ते दिले ते. हां बरोबर,
हा, हे फायनल एक्क्याण्णव हजार रुपयाला होते.
हे फायनल एक्क्याण्णवला.
हो,
क्या बात आहे. चार चार दात काही.
चार चार दात सांगायची.
वा वा, व्हेरी गुड.
यांची बी एक पाच आहे. हा मैसुरी आहे.
एक क्या बात. इकडे मैसुरी जुपणीचा आहे
हा, शर्तीसाठी स्पेशल
शर्तीसाठी का? गरमपणावरच समजतंय. <laughs> मारायची गॅरंटी हा, मारेल हा मारेल.
मारत, कारण की शर्तीचा बैल आहे आपण सांगू शकत नाही, एकदम चपळ बैल आहे.
<laughs> अच्छा अच्छा,
हा, मारायची जी गॅरंटी नाही, एकदम शर्तीचा, एकदम करंटचा बैल आहे.
ओके. झोपणीची गॅरंटी नाही, फक्त तुम्ही शर्यतीला घेऊ शकता.
हो, शर्तीचा आहे, स्पेशल शर्तीसाठी आणलेले.
हां
भारत कर्नाटकचा बैल आहे.
ओके, क्या बात.
तिथं गाडी उतरी होती, गाडी गाडी मधला बैल दिला.
दाता किती गेले ना आता?
दाताला तो सहा आहे.
सहा आहे का?
हो, करंटचा स्पेशल शर्तीसाठी जो घेईल तोच घेऊ शकतो या बैलाला.
ओके, तोच घेऊ. ओके, तर चला अजून.
हो, तिची गळा पात येतात त्या बैलाचा.
बरोबर,
हा, शेप पा एकदम बारीक, कानामध्ये पा एवढे एवढीशी कान आहे तिची.
शिंग अजून कमी होतील त्याचे बाजारपर्यंत. अजून काहीच केलेलं नाही बैलांना, काही सजावट नाही, पा- पाय बनवले नाही, काहीच करेल नाही, तसंच तसा माल आहे.
बरोबर
आणि मी बोलतोय परत रात्रीपासून माल उभाच आहे, बैल एक बी बैल बसेल नाही पाऊस चालू असल्यामुळं.
बरोबर बसेल ना, चालूच चालेल सांगा.
हा, इथं काय शेडची सुविधा नाही त्याच्यामुळं.
आणि नवीन जागेवरती बैल बसत पण नाही बऱ्याचदा, बऱ्याचदा खात पण नाही मित्रांनो, हे पण बऱ्याचदा येत असतात अडचणी. मग जशी जशी जागा मॅच होते तसं तसं बैल परत अंग धरतो, खायला सुरुवात करतो आणि हे सगळ्या गोष्टी. आता नवीन जागेवरती बैल रात्री आलेले आहेत तर हां टॉपचे बैल हे सगळे जुपणीचे.
आणि जेवढे बी बैल आहे एकदम टॉपचे बैल धावले आपण. आणि जी बी आपण किंमत सांगितली त्याच्यामध्ये शंभर टक्के व्यवहारामध्ये दोन पाच हजार रुपये कमी होणार आहे.
गाडी वखराची सगळी गॅरंटी राहील.
हो, गाडी रा- इथं झुपून देऊ, मग शेतकऱ्याकडून पैसे घेऊन तेव्हा बैल देऊ आपण.
हां
बस शंभरची नोटवर इथं झुपून घ्यायची, मग घेऊन जायचे बैल.
चालेल, हो ओके. तर चला आता आपण पुढची दावण बघू, आता वासरांची दावण बघू.
पुरे बैल गॅरंटीचे.
हे आपण दाखवलं जुपणीचे बैल लोकांना आता.
हा, हे आता तुम्हाला पुरे बैल दाखवले जुपणीचे.
बरोबर,
त्याच्यानंतर तुम्हाला दोनदा चारदा सहा दात पर्यंत बैल लावतो.
हो हो
त्याच्यानंतर आदतची लावण पण दाखवणार आहे आपण.
ओके चालेल, ठीक आहे. मित्रांनो आता आपण ह्या दावणीवरती ही दावण म्हणजे दोन दात आदत आणि चार दात. तर चला या दावणीची किंमत वगैरे आपण बघून घेऊ आणि वासरांची क्वालिटी कशी ते पण बघू. स्पेशल सगळे वासरं आहे मित्रांनो, हे हे वासरं घेऊन तुम्ही यांना बैल करू शकतात आणि शर्यतीसाठी देखील वापर करू शकतात, जसा तुमचा बजेट तसं. आता चला ही दावण दाखवून द्या मला. या दावणीमध्ये
हे दोघं चार चार दात आहे, आपल्या भागातले, गाडीचा माल नाही दोघं.
हा आपल्या भागातला.
गाड्या वापरायला एकदम क्लिअर, बाई माणूस कुणी बी सोडा, पुरी गॅरंटी राहणार या दोघांची.
ओके,
कुठेही आपला कशी आपला चार चार दात आहे.
म्हणजे या बाजाराचा माल नाही आहे, आपल्या भागातला माल.
एकाहत्तर हजार रुपयाचे बैल आपले शेतक म्हणजे खेड्यावरचे बैल आहे.
हां अच्छा अच्छा,
हो, त्यांची सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
हां व्यवहारात कमी होईल.
हो,
क्या बात आहे.
ही जोड आहे पासष्ट हजार रुपये सांगायचे आपले, एकसष्ट हजार रुपये ही बी जोड देऊ, साठलाच देऊन देऊ.
ही जोडी हो एक सरली ती साठला देऊन दिशा.
जास्त किंमत सांगायची नाही, अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल समोर गिऱ्हाईक आले.
हो दाताला दोन दोन काय
दोन, हा दोन दोन दात.
हे दोन दोन. हा ओके.
हो, हा आदत आहे
हां एकटा आहे,
शर्तीसाठी स्पेशल एकटा आहे तो आदत या चौदा पंधरा महिन्याचा असं ना वासरू.
एकटा आहे. ओके हां अच्छा,
या वासराचे आपण सांगायला तीस सांगतोय, पच्चीस पंचवीस हजार रुपये फायनल होईल.
पंचवीसला फायनल.
हा, ही जोड सत्तर हजार रुपयाला होईल जोडी.
क्या बात आहे. इकडे ही जोडी
हा, सांगायला आपण ऐंशी सांगतोय, सत्तरला ही जोड होईल.
सत्तर होईल. दाताला
डिरेक्ट सम. हा, दाताला दोन दोन.
दोन दोन.
यांची मागणी झाली पासष्ट अडुसष्ट हजार रुपयाला.
ओके
मलकापूरचा यांचा गिरेक मागू राहिला, अडुसष्ट हजार रुपयाला मागणी झाली, त्यांचा व्यवहार होणार आहे.
हो अच्छा
हा, मोबाईलवरच मागणी झाली.
ओके ओके हां
शनिवारी शनिवारी बी मागू राहिले ते साठ हजारला, अडुसष्ट हजारला आता मागणी झाली त्यांची.
अच्छा
आपण सांगतो सत्तर हजार रुपये.
ओके
हो, व्यवहारामध्ये कमी जास्त हजार एक रुपये आपण करू करणार आहे. आपच्या आपली अपेक्षा हजार दोन हजार हजार एक रुपये कमी करून व्यवहार होणार आहे.
चालतंय.
हो, ऐक काय आता त्या.
इकडे चिमटा आदत आहे.
हा, चिमटा चालू गाडीचा माल आहे पुरा आता.
ओके हा माल चालू गाडीचा माल आहे.
हा, याचे आपण सांगतोय बत्तीस हजार रुपये.
बत्तीस सांगताय, तीसला फायनल.
हा, तीसला होईल फायनल. हो,
दात किती आदत का?
आदात आदात हा बी आदात आहे.
क्या बात, हा बी आदत आहे.
याचे बी तीस सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कारण ते वासरे गाडीतून उतरल्यामुळे थोडीशी जाम होईल वासरे.
ही पण गाडी रात्री झाली.
हो, रात्री आली त्याच्यामुळे.
चालते. हे इकडची हे बी आता ते ही जोडी व्हाईट व्हाईट.
हा बी आदात आहे जोडी ती. हा, या जोडीचे पंच्याहत्तर सांगायचे, पासष्टला ही जोड होईल.
ओके. ही जोडीचे पंच्याहत्तर सांगायचे, एकसष्टला होऊन जाईल.
हो, एकसष्टलाच होईल. हो, होऊन जाईल एकसष्ट हजार रुपये.
ओके.
तिकडची बी जोड आहे, ऐंशी हजार रुपये सांगायचे जोडचे.
ही पण जोड आहे. अच्छा.
हा, ती जोड पंच्याहत्तरला फायनल होईल.
आणि पंच्याहत्तरला फायनल.
फायनल. दोघं आदात आहे, तिकडचा आदात आहे, तिकडचा दोन दात करतोय.
हो, दोघे हातात तो दोन दात करतोय.
हा,
ओके. बाकी यांचे टांग्या वगैरे काही गॅरंटी का नाही? डायरेक्ट काहीच नाही.
टांगेवारी चालू गाडीचा माल आहे, दोन दात चार दात म्हटल्यावर आपण घरी झोपेल नाही तर आपण गॅरंटी देऊ शकत नाही.
हां,
हे चालते, तिकडचा माल आहे, चालू शकते, पण थोडीशी लाईन आपल्याला लावणं पडते.
ओके, बरोबर. चाल हां
दोन दातात चार दात पर्यंत आपल्याला लाईन लावणी पडते.
हां,
आपण मोकळं सांगून देतो, बैलांची गॅरंटी आपण देतो.
चालतं चालतं घेत बरोबर. वासरांची गॅरंटी तुम्हाला सवय लावावं लागेल.
हो, हा याच्यात बी टाकला, ही जोड बी घेतली किंवा एकटा बी घेतला, एकटा घेतला तर हा फायनल तीसला होईल.
हां, हो, ओके.
फायनल तीसला. आणि ती जोड आहे, हा ती जोडचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे, पंच्याहत्तर ही जोड होईल फायनल.
ही जोड आहे पंच्याहत्तरला होऊन जाईल.
फायनल. गावरान खिलार जोड आहे आणि दोन दोन दात बच्चे.
दाताला दोन का चार? दोन दोन दात आहे.
हा
अरे वा. ओके. चला आता ह्या झाल्या दोन धावणी. अजून
हा अजून एक स्वस्त जोड जातो तुम्हाला, एकदम स्वस्त जोड आहे.
ही वाली
पंचावन्न हजार रुपये सांगायचे ही जोडचे.
हिची पंचावन्न सांगायची आणि
हा, ही जोड तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार रुपयाला होईल.
अठ्ठेचाळीस लावून जाईल.
पुऱ्या कामाची गॅरंटी, गाड्या वखराला एकदम झुकून देणार आहे, बाई माणूस कोणी बी सोडू.
यांची गॅरंटी गाडी वगैरेची.
हा, फक्त पंचेचाळीसला देऊ, अठ्ठेचाळीस बी भरपूर झाले, पंचेचाळीसला देऊ फायनल फायनल.
क्या बात आहे. पंचेचाळीसला
आजची ऑफर आहे पंचेचाळीसची.
चालते.
हा एकटा आहे, याची बी पुरी कामाची गॅरंटी राहणार आहे.
हा एकटा आहे. अच्छा, याचं का पंचवीसला.
पंचवीसला हा बी होईल. हा,
ओके.
ती बी तिकडे बी
ही पण आहे.
हा बैल चाळीस हजार रुपयाला देऊ, एकटा बैल आहे, याला जोड नाही आपल्याजवळ, एकटा बैल आहे, चाळीसला हा बी देऊ.
हां, चाळीसला.
तिकडचा घेतला तर फायनल पस्तीसला देऊ.
तो तिकडचा फायनल पस्तीसला, हा चाळीसला.
तो चार दात आहे, हा इकडचा सहा दात आहे.
ओके. हा चाळीसला, पस्तीसला.
चाळीसला तो पस्तीसला. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
ओके.
हा अंडुले दोघं चालू आहे, जुपणीचा माल आहे, दोघं बैलांची गॅरंटी देणार आहे आपण.
दोघांची गॅरंटी जुपणी जमाल.
हो, आता तुम्हाला
मित्रांनो, आता आपण आलो आहेत आदत लहान खिल्लार वासरांमध्ये. तुमच्या प्रत्येक वेळेस बाजाराच्या कमेंट असतात मला की खिल्लार वासर दाखवा असं, म्हणून मागच्या वेळेस मी स्पेशल एक खिल्लारचा व्हिडिओ बनवला होता. तरी आता यांनी जी गाडी आणली ही गाडीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार. याच्यामध्ये खिल्लार देखील वासर दिसत आहे दोघे हातात आहे.
दोघं आदात वासरं आहे. हा, सात सात महिन्याचे वासरं आहे दोघं.
अच्छा,
या वासरांची किंमत आपण सांगायला पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पंचेचाळीस हजार रुपयाला हे वासरं होते.
ओके. पंचेचाळीसला होऊन जाते दोघे.
हा, फायनल फायनल अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, काय फायनल किंमत नाही सांगितली आपण, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
अच्छा, याच्यात होईल.
पंचेचाळीस म्हणजे भरपूर किंमत सांगितली असं शेतकरी बोलतो, काही शेतकरी कमेंटमध्ये बोलता, काही जास्त किंमत सांगतात.
हो
आता समोर गिऱ्हाईक आल्यावर आपण कमी जास्त करतो, मोबाईलमध्ये किंमत सांगितली म्हणजे ती किंमत धरून घेता आणि त्याच्यामध्ये बी अजून कमी जास्त करा तसं नाही होत.
हो हां हां,
समोर आल्यावर व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होत.
होऊन जाईल. ओके. ही हे आता साधारणतः किती किती महिन्याचे असतील?
हे बी आदात आहे, हे दोघं वासरे, हे दोघं दहा दहा महिन्याचे वासरे फक्त.
हां. अच्छा.
हा, हे दोघं एवढे रूपाचे वासरे, या वासरांना पन्नासची मागणी झालेली आहे.
हां. पन्नासची झालेली, क्या बात आहे.
हा, आपण त्यांचे पासष्ट हजार रुपये सांगितले होते, पण व्यवहारामध्ये आपण कमी जास्त करणार आहे.
हां,
पन्नासची मागणी यांची झालेली आहे या वासरांची.
झालेली आहे. चालतंय.
पासष्ट हजार रुपये ते सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. पन्नास हजाराची यांची मागणी झालेली आहे.
ओके. हे इकडं हां एकच स हो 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 हो
दोघं रूपाचे वासर आहे आणि एकच नंबर वासर आहे. या वासरांची खूप मागणी आहे. शिगडी एकदम नाजूक आहे, तोंडाचे वासर आहे, गळा कमी आहे, शेप कमी आहे आणि रूप एकदम भारी. तोंडाचे वासर आहे दोघं, सांभाळासारखे वासर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
शर्तीला बी चालतील त्यांनी, पुढे कामाला बी एकदम शिक्का जोड राहील
हां बरोबर.
दोघं कामासाठी.
हे इकडं ही जोड चाळीसची.
चाळीसची जोड आहे, चाळीस चाळीस हजार.
ओके मित्रांनो, ही चाळीस हजाराची जोड आहे.
ती तिकडची जोड घेतली तर ती बी पंचेचाळीसची.
ही पंचेचाळीसची जोड.
हा,
ओके, अजून कमी असून जाईल.
करून घेऊ व्यवहारामध्ये कमी जास्त अजून. हो, हा एकटा आहे, पंचवीस हजार होईल हा फायनल.
ही इकडं एकटा आहे, पंचवीसला होईल फायनल.
याला बी करण लई आहे.
ओके, राजा राजा खाली वल्ला आहे, सटकल सुटकल.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला वासर
हां नाही नाही, खाली वल्ला आहे, पाऊस पडला आहे, सटकून जाईल.
फक्त दहा महिन्याचा आहे आज वासर.
दहा महिन्याचा.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
ही ही पस्तीसला, गिऱ्हाईकाला तीस हजारला.
पस्तीस हजारला दिवे वासर, गिरेक आल्यावर तीसला देऊ पुढे, स्वस्त एकदम.
ओके, तीसला.
फक्त तीस हजारला दिवे वासर आपण. आणि तिकडचा घेतला हा तो वीसला आहे.
कोणता?
हा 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 बी वीसला आहे.
हा वीसला आहे, तो बी वीसला,
दोघींपैकी कोणता बी घेतला तर वीस वीस हजार रुपयाला दोघे होते.
वीस वीस हजारला. ओके, समोर आला तो कमी होईल,
समोर गिरेक आल्यावर प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होईल, शंभर टक्के होईल.
शंभर टक्के कमी होईल. दर आठवड्याला केव्हा ते आपली गाडी? मंगळवारी संध्या.
मंगळवारी गा हा मंगळवारी गाडी आपली येऊन जाते.
हां, मंगळवारी गाडी येऊन जाते.
हो,
ओके, आज तुमचा बुधवार आहे.
आज म्हणजे भरपूर माल आहे.
हां
आता कोणताही गिरेक परत जाणार नाही. मागल्या मागच्या हप्त्याला ना कमी माल होता, या हप्त्याला भरपूर माल आहे.
हो, भरपूर माल आहे.
आदात बी आहे, दोन दात बी आहे, जशी लागली तशी जोड आहे.
बरोबर,
टोटल अडुसठ बैल आहे.
अडुसष्ट पहिले.
टोटल अडुसठ आहे. आदात, दोन दात, चार दात बैल सगळे भेटतील आपल्याजवळ.
बरोबर,
सगळ्या प्रकारचा माल आहे.
चालतं.
मोठे बैल बी एकदम नगीने, एक नंबर बैल आहे.
तर मित्रांनो, हे जे तुम्हाला मी आता दावणी दाखवले आहे वासरांच्या, आता भरपूर जण काय करतील, ऑनलाईन खरेदी करून घेतील किंवा समजा आता जे जे तुम्हाला आवडतं तो स्क्रीनशॉट मारून तुम्ही त्यांना व्हॉट्सअपला पाठवा, तुम्ही तशी देखील खरेदी करू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की बाजाराच्या दिवशी एखादी जोड जी चांगली असेल, तुम्हाला वाटेल की थांबणार आहे किंवा विकली जाणार नाही, तर मित्रांनो चांगली जोड ही लगेच एक दोन दिवसामध्ये विकली जाईल. कारण की आजचा तुमचा बुधवार आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, अजून तीन चार दिवस आहेत, तेवढ्यामध्ये बऱ्यापैकी माल हा इथंच विकला जातो मित्रांनो.
आणि आपण किमती सांगितली त्याच्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होईल.
शंभर टक्के होईल, बरोबर.
फक्त रिकामे फोन करू नका, घ्यायचे असतील तरच फोन करा, रिकामे फोन करू नका.
तरच कॉल करा. बरोबर,
आणि घ्यायचे असेल तर आपला पत्ता आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देतो, या व्हिडिओमध्ये बी देतो.
हां बरोबर, जिल्हा जळगाव.
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव. कधीही बैल अवेलेबल असतात, कधी या.
ओके मित्रांनो,
फक्त रविवार आणि सोमवार सोडून या. कोणत्याही वारी आले तर तुम्हाला बैल इथं भेटायला पाहायला भेटतील.
रविवार सोमवार सोडून. बरोबर,
रविवार आणि सोमवार सोडून कोणतेही वार आले तर बैल इथं अवेलेबल आहे आपल्या दावणीला, शंभर टक्के भेटते.
अवेलेबल भेट. चालतं.
मित्रांनो, संपूर्ण या इथून तिथपर्यंत संपूर्ण हे अन्वर शेठ यांचाच माल आहे हा. धन्यवाद शेबाज शेठ.
धन्यवाद दादा.